हॅलो हॅलो. प्रास्ताविक सुरू करण्यापूर्वी मी जगदीश सर एक विनंती होती अशी, आतापर्यंत जो आपण छान प्रकारे जो आपण स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला, असं एकही व्यक्तिमत्व यातून मिस झालेलं नसेल मी अशी अपेक्षा करतो. आणि जर मिस झालं असेल, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी विनंती करतो मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांसोबत सर्व व्यक्तींसोबत त्या व्यक्तीचं आपण इथे स्वागत करावं. मी क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत आणि जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय शालेय कुस्ती 17 वर्षाखालील मुले मुली ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल या प्रकारात आज उपस्थित असलेले व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व पैलवान, त्यांचे वस्ताद, त्यांचे क्रीडा मार्गदर्शक असतील किंवा त्यांचे संघ व्यवस्थापक असतील, उपस्थित मंचावरील अजून काही असे व्यक्ती व मान्यवर व्यक्तिमत्व आहे जे छत्रपती पुरस्कारार्थांनी त्यांना नावाजलेलं आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धा आयोजनासाठी जे जे जसं फाउंडेशन आहे, टाटा स्टील फाउंडेशन आहे, रिन्यूजेस आहे, त्यानंतर तुमचे महर्षी भाऊसाहेब कुंभार न्यास आहेत, टाटा स्टील आहे, या जे सर्व सहकारी आहेत यांनी जे स्पर्धा आयोजनासाठी उत्कृष्ट असं सहकार्य केले त्या सर्वांचं मी जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगडतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो. आणि आजच्या या स्पर्धेनिमित्त थोडक्यात प्रास्ताविक सादर करतो. मित्रांनो, तुम्ही इथे आलात वा ठिकाणी खेळतायत, तुमचं तुम्ही जी प्रतिभा आहे खेळातली तुम्ही तिथे दाखवतायत आणि या प्रतिभेनुसार तुम्हाला पुढच्या स्तरावर जाण्याची एक चांगली संधी या माध्यमातून मिळाली आहे. कदाचित तुम्हाला माहिती असेल, या महिन्याच्या अखेरीस म्हणजे 30 नोव्हेंबर पासून राष्ट्रीय स्पर्धा ह्या गोरखपूरला सुरू होणार आहे ग्रीको रोमन प्रकारात. त्याचप्रमाणे डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात फ्रीस्टाईल मुलं मुलींच्या स्पर्धा ह्या सुद्धा राष्ट्रीय स्तरावर सुरू होणार आहेत. या सर्वांनी सर्वप्रथम या स्पर्धांची तारखांची नोंद घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही जरी आज ही स्पर्धा इथे संपन्न झाली, यातून जे स्पर्धक विजयी होऊन पुढे जाणार आहेत त्यांनी आपण इथपर्यंत ज्या पद्धतीने मेहनत करून सराव करून इथे आलाय असाच सराव कायम ठेवावा आणि पुढे सुद्धा राष्ट्रीय सराव सुद्धा जी चमक आपण दाखवत आलात ती सुद्धा राष्ट्रीय स्तरावर दाखवावी अशी मी तुम्हाला सर्वांकडनं अपेक्षा करतो. माननीय ठाकूर साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की शालेय क्रीडा स्पर्धा ह्या आता वास्तविक याचा विस्तार एवढा मोठा झालेला आहे की या स्पर्धांना आता म्हणायला गेलो तर आपण म्हणतो की आता ह्या स्पर्धा जागतिक किंवा ऑलिम्पिक स्पर्धांचे दार, प्रवेशद्वार आहे. या स्पर्धांमधून खरोखर आता एवढं प्रतिभावान आपल्याला खेळाडूंमध्ये गुणवत्ता मिळू लागली आहे की हे गुणवत्ता आपल्याला पुढील राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा हे मुलं आता सिद्ध करू लागलेत. आणि खरोखरच गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र हा क्रीडा क्षेत्रात नॅशनल गेम्स असतील, खेलो इंडिया असेल किंवा शालेय गेम असतील, या सर्व प्रकारांमध्ये महाराष्ट्र हा सदैव अग्रेसर राहत आला आहे. केवळ या धोरणामुळे की या महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी जे धोरणात्मक बदल केलेले आहे खेळाडूंच्या हितासाठी आणि त्या हितामुळे आज आपल्या राज्यातील खेळाडू हे देशामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात आपली प्रतिभा सिद्ध करत आहेत आणि चांगल्या प्रकारे ते आपल्याला राज्यासाठी मेडल्स आणून देत आहेत. ही परंपरा अशी कायम ठेवावी अशी मी आलेल्या या सर्व कुस्तीपटूंना, त्यांच्या वस्तादांना आवाहन करतो की तुम्ही अजून या खेळाडूंना मेहनत घ्या, जेणेकरून जी आपल्या राज्याची परंपरा कायम आहे पदक तालिकेत प्रथम क्रमांकावर राहण्याची, ती तुमच्या कुस्तीपटूंमुळे पुढे कायम राहावी आणि असंच सातत्य तुम्ही पुढे आयुष्यातही टिकवून राहो. कदाचित इथे बरेच पॅरेंट्स असतील, विद्यार्थ्यांचे वस्ताद असतील, तुम्हाला माहिती आहे की जसजसं क्रीडा क्षेत्र जसं आधी म्हटलं जात होतं की एज्युकेशन हा आपल्या म्हणजे आपलं एक करिअर आहे, त्याच पद्धतीने आता क्रीडा क्षेत्रसुद्धा हे आपल्याला आता करिअरकडे न्यायला लागले. बऱ्याच खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या क्रीडा क्षेत्रातून आपल्याला मिळू लागल्या आहेत. जसे की आता शासकीय सेवांमध्ये नोकऱ्यासुद्धा आता 5% आरक्षणामध्ये खेळाडूंना मिळू लागल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला थेट नोकऱ्यांचे सुद्धा दरवाजे उघडे झाले क्लास 1 पासून क्लास 3 पर्यंत. तर या सर्व गोष्टींचा फायदा तुम्ही तेव्हाच घ्याल जेव्हा तुमचं ह्या खेळामध्ये सातत्य टिकून राहील आणि तुम्ही पुढच्या मार्गावर तुम्ही जात राहाल. तर ही अशीच परंपरा तुम्ही कायम ठेवा, असंच तुमचं सातत्य टिकून ठेवा अशी मी अपेक्षा करतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण आपल्या प्रास्ताविकामध्ये आजच्या क्रीडा स्पर्धेविषयी इत्थंभूत अशी माहिती दिलीत, परंतु मी मान्यवरांना परत एकदा सांगू इच्छितो की ही कुस्ती स्पर्धा आहे ती 2 वेळा आपल्याकडून रायगड जिल्ह्याकडून तिचं यजमानपद पंढरपूरला गेलं होतं आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कुठलं दिव्य पार केलंय ते फक्त जिल्हा क्रीडाधिकारी साहेब, कुंभार सर आणि मलाच माहिती आहे. परंतु हे सगळं करत असताना सर तुम्ही यजमान आहात, सर्वांचं स्वागत तुम्ही केलं, परंतु तुमचं स्वागत आमच्या खोपोलीकरांच्या वतीनं म्हणजेच कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुलाच्या वतीनं होत आहे. मी कुंभार सरांना विनंती करतोय की आपण जिल्हा क्रीडाधिकारी सन्माननीय प्रकाश वाघ सर यांचंही या निमित्तानं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं हे आयोजन होऊ शकलं अशा सन्माननीय जिल्हा क्रीडाधिकारी प्रकाश वाघ सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर कुंभार सर आपण तिथेच थांबायचं आहे. एक महत्वाच्या व्यक्तीच्या परत स्वागताकडे जातोय. खऱ्या अर्थानं तेही यजमान आहेत. क्रीडा खात्यातील महेंद्रसिंग धोनी म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांना बाईकचा